प्रभाग क्रमांक 9 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार साहेबराव जाधव, सविता करण गायकर, सागर बाळा झारे, ज्योती प्रदीप काळे यांच्या शिवाजीनगर येथील धर्माजी कॉलनी आणि श्रमिक नगर बालाजी हाईट्स या दोन प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांच्या हस्ते करण्यात आलं. विलास शिंदे, प्रमोद जाधव, करण गायकर, महेंद्र शिंदे, श्रद्धा जोशी, नितीन चिडे आदी मान्यवरांसह असंख्य शिवसैनिक, कार्यकर्ते, महिला यावेळी उपस्थित होते. राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उद्घाटन सोहळ्याला प्रारंभ झाला. यानंतर उपस्थित शिवसैनिकांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. नागरिकांना घरे महाग करणारा अण्णा टॅक्स थांबवण्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन विजय करंजकर यांनी केलं.
धंदे हो. मी पत्रकार बांधवांना सांगतो, विचारा तुम्ही इथे खाजगी तुमच्या त्या सगळ्या बिल्डरांना, अण्णा टॅक्स म्हणजे अण्णा टॅक्स, टॅक्सचंही नाव आहे अण्णा टॅक्स. तुमचे घर का महाग झाले माहिती आहे तुम्हाला? एखाद्याने पाया खोदला बिल्डरनी, ए बरं, कोणाचं काम आहे रे? किती किती फ्लॅट, किती फ्लॅटची संख्या घेणार, त्याच्यावर अण्णा टॅक्स लावणार आणि त्याला म्हणजे तुझी काय काय तुका म्हणे पुत्र असावा ऐसा गुंडा, त्याचा लागो तिही लोकी झेंडा. आणि झेंडे लावणारे गुंडा आहोत. तुझ्यासारखा गुंडा पडून आला ना, तुझ्या पाचकरात लाट टाकून आडवे करणारे गुंडा आहोत. आम्ही माणसाने खात नाही, लोकांना भीत नाही. मी त्याला माझ्या बूथवरतीच सांगितलं होतं आणि निवडणूक झाल्यावरती मी फोन करून सांगितलं, आता आली रे आली, आता तुझी बारी आली.
तसेच वाड्यावर बोलविणाऱ्या नगरसेवकांना शिवसेना घरी बसवणार असा विश्वास श्रद्धा जोशी यांनी व्यक्त केला.
वकील या नात्याने माझ्या गल्लीत आल्यावर की महिलांसाठी तुम्ही ग्रीन जिम द्या. काय चुकलं माझं? मी काय तुमच्याकडे कुठलं आमिष मागितलं नाही, काही नाही, ग्रीन जिम द्या. तर त्यावेळेस मला काय उत्तर मिळालं? घरामध्ये धुणं भांडे करा, कसा कसा फरशा पुसा म्हणे, कशाला पाहिजे महिलांना व्यायामशाळा म्हणे. तुम्हाला लाज वाटते का तुम्हाला अशी उत्तर द्यायला? नगरसेवक झाले तुम्ही, जनतेचे सेवक झाले, तुमच्या डोक्यात हवा जाऊ देऊ नका. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करेल, प्रत्येक माय माऊलीनी एकच काम करायचं, घराघरातून मतदारांना बाहेर काढायचं आणि त्या दिवशी होईल तेवढं मतदान आपण शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना कसं पडेल याकडे बघायचं.
या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.